आज गायलेलं हे गाणं मी नागपूरला पण 1 तारखेला, 2 तारखेला गायलो होतो. महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी भदंत हर्षबोधी यांनी नागपूरमध्ये आता धम्मदीक्षेचा कार्यक्रम लावला होता 1 ऑक्टोबरला आणि 1 ऑक्टोबरला त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी माझा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला होता. तर मी त्या कार्यक्रमामध्ये हे गाणं नागपूरला गायलं होतं. 2 तारखेला सुद्धा नागपूरच्या सामाजिक न्याय विभागाच्या मैदानावरती महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम होता, तिथेही माझ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तिथे सुद्धा मी हे गीत गायलं होतं. हे गीत
लाईव्ह चालू आहे.
हे आंदोलनात्मक गीत आहे, आंदोलनाच्या विचाराचं गीत आहे आणि म्हणून हे गाणं रेकॉर्ड करता येत नाही. आम्ही स्टेजवरतीच हे गाणं गाऊन गाऊन या गीताचा आणि महाबोधी मुक्ती आंदोलनाचा प्रचार करीत आहोत.
नेमकं रेकॉर्ड करता येत नाही, त्याला सेन्सर काय परमिशन देणार नाही का? अशा अनेक गीतं तुम्ही हजारो गीतं असे गायलेलं आहे, नेमकं हेच गाणं का रेकॉर्ड करता येत नाही?
नाही नाही, भटानो बाहेर निघा म्हणजे आपण पर्टिक्युलर एका समाज घटकाच्या विरोधात बोलतो असा त्याचा अर्थ होतो.
बिलकुल बिलकुल.
म्हणून हे गीत रेकॉर्ड नाही करता येणार.
त्या ठिकाणी आपण काही दुसरा शब्द वापरू.
दुसरा शब्द टाकला तर त्या गाण्याचा पंच निघून जाईल. भटानो बाहेर निघा हेच पाहिजे. अरे बुद्धाचं स्थान बघा, बोल, बुद्धाचं स्थान बघा, बुद्धाचं स्थान बघा, बुद्धाचं बुद्धाचं ज्ञान बघा,
स्थान बघा, बुद्धाचं ज्ञान बघा, बुद्धाचं ज्ञान बघा,
बुद्धाचं स्थान बघा,
बुद्धाचं स्थान बघा, बुद्धाचं स्थान बघा,
बुद्धाचं ज्ञान बघा,
बुद्धाचं ज्ञान बघा, बुद्धाचं ज्ञान बघा,
बुद्धाचं स्थान बघा, बुद्धाचं ज्ञान बघा, बुद्धाचं स्थान बघा, बुद्धाचं ज्ञान बघा. अरे भटानो बाहेर निघा,
भटानो बाहेर निघा, भटानो बाहेर निघा, भटानो बाहेर निघा,
भटानो बाहेर निघा,
भटानो बाहेर निघा,
भटानो बाहेर निघा,
भटानो बाहेर निघा.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
गेली 134 वर्षापासून महाबोधी महाविहार.